राज्यातील आणि खास करून वर्ध्यातील गांधीवादी संस्थांमध्ये माओवादी आणि त्यांच्या पाठीराख्यांनी घुसखोरी केली आहे का? भाजपचे स्थानिक आमदार sumit wankhede यांनी या संदर्भात गंभीर आरोप केलेत आणि मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis यांनी खरंच असं घडलं असेल तर चौकशी केली जाईल आणि कारवाई केली जाईल असं वक्तव्य केलंय. त्यामुळे राज्यामध्ये जनसुरक्षा कायदा तयार झाल्यानंतर उजव्या आणि डाव्यांमध्ये पहिला संघर्ष वर्ध्यामध्ये पाहायला मिळणार आहे की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे.
wardha राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या वास्तव्यानं पावन झालेलं शहर. त्यामुळे गेली अनेक दशकं वर्ध्याच्या मातीत गांधीवादी विचारसरणीची मुळं घट्ट रुजली आहेत आणि इथल्या गांधीवादी संस्था आणि त्यांच्या कामांचा लौकिक देशातच नाही तर जगभरात पसरलाय. मात्र आता याच वर्ध्यातील काही गांधीवादी संस्थांमध्ये अतिकडवट डावे म्हणजे शहरी माओवाद्यांचे पाठीराखे शिरल्याचे गंभीर आरोप होत आहेत आणि हे आरोप केलेत वर्ध्याचे भाजप आमदार सुमित वानखेडेंनी.
आमच्या wardha जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी गांधी आश्रम आहे, गांधीजींना लोक इतके मानतात, गांधीजींनी इतका वेळ घालवलेला आहे, अशा ठिकाणी या माओवादी विचारसरणीच्या फ्रंटल ऑर्गनायझेशन्सनी घुसखोरी केली. या ठिकाणच्या अनेक संस्थांमध्ये माओवादी विचारांशी समर्थक असलेले लोक सेमिनार्स घेतात, वर्कशॉप घेतात, ट्रेनिंग प्रोग्राम देतात. हे कसं शक्य आहे? आणि हे समाजापुढे आलं पाहिजे.
दरम्यान विद्यमान सरकार आणि भाजपच्या वर्ध्यामधील अशा काही घडामोडींच्या रोषाचं मुख्य कारण लोकसभा निवडणुकींपूर्वीच्या काळात दडलंय. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेत अतिकडवट डाव्यांचा सहभाग असल्याचा आरोप तेव्हा झालाच होता. राहुल गांधींची यात्रा संपल्यानंतर भारत जोडो यात्रेचं रूपांतर भारत जोडो अभियानामध्ये करण्यात आलं आणि लोकसभा निवडणुकांच्या बऱ्याच आधीपासून भारत जोडो अभियानाअंतर्गत संघ, भाजप आणि उजव्या विचारसरणीला विरोध करणाऱ्या अनेक संघटनांना अभियानाशी जोडण्यात आलं.
आपल्या सर्वांना माहित आहे की भारत जोडो अभियान झालं. भारत जोडो अभियानामध्ये मा अनेक माओवादी विचारसरणीचे समर्थक त्या अभियानाशी जोडले गेले. त्यानंतर त्या समर्थकांकडनं राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना ट्रेनिंग देण्यात आलं. सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशन्स एकत्रित येऊन मोदीजींचा विरोध करायचा म्हणून ही निवडणूक लढले. संविधान धोक्यात आहेत, जे स्वतः संविधानाचे स्वतः मारेकरी आहेत, जे संविधानाचे खरे शत्रू आहेत, त्यांनी असं नरेटिव्ह उभं केलं की संविधान धोक्यात आहे.
आणि त्या भरोशावर निवडणुकीमध्ये यश मिळव मिळवण्याचं काम झालं.
नुकतंच राज्यातील विधिमंडळात महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक संमत झालंय. हा कायदा प्रामुख्यानं वाढतं शहरी माओवादाचं प्रमाण थांबवण्यासाठी करण्यात आलाय. अनेक वर्ष हा कायदा maharashtraत नव्हता, मात्र यावरून नवा संघर्ष सुरू होण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान वर्ध्यातील गांधीवादी संस्थांमध्ये माओवाद्यांच्या घुसखोरी संदर्भात मुख्यमंत्र्यांनीही कारवाईचा इशारा दिलाय.
माओवाद्यांचं संविधान मी वाचून दाखवलं. त्या संविधानामध्ये त्यांनी त्यांच्या केडरला दिलेला एक प्रकारे हा संदेशच आहे किंवा हे टार्गेट आहे की लोकशाहीवादी संस्थांमध्ये शिरायचं आणि मग त्या ठिकाणी अराजकता तयार करायची, हे त्यांचं मॅन्डेट आहे. त्यामुळे अशा कुठल्या कुठल्या संस्थेमध्ये ते शिरले आहेत याची माहिती घेतली जाईल आणि कायदेशीर कारवाई केली जाईल.
लोकसभा निवडणुकांच्या काळात वर्ध्यात भारत जोडो अभियानाची जबाबदारी सांभाळणारे avinash kakade यांनी मात्र भाजपचे सर्व आरोप फेटाळले आहेत.
तुम्ही सरकारात नव्हते त्यावेळी ह्याच संघटना आणि हेच लोक जेव्हा सरकारच्या विरोधात बोलत होते त्यावेळी ते तुमच्यासाठी देशभक्त होते आणि आज तुमच्या सरकारमध्ये तुम्ही असताना तुमच्या चुकांच्या विरोधात जर गांधी विचारांचे लोक बोलतात किंवा जनसामान्यांमध्ये जाऊन त्यांचं जागरण करतात तर ते अचानक तुम्हाला त्यांच्यामध्ये कोणीतरी माओवादी संपर्कात आहे वगैरे तुम्हाला वाटायला लागते आणि तुम्ही वाटेल ते डोक्यातील तसं बोलता. तुम्ही शिकलेले लोक आहात तर अपेक्षा अशी आहे की शिकलेल्या लोकांनी तपासण्या करून आधार घेऊन बोललं पाहिजे.
सातत्याने मी ऐकते की माओवाद, अहो केंद्रामध्ये तुमचं सरकार आहेत ना, गृहमंत्री तुमचे आहेत ना. जर तुम्ही देशामधला नक्षलवाद आणि अतिरेक अतिरेक असेल किंवा त्या ठिकाणचा माओवाद असेल तुम्ही कॅन्सल केला पाहिजे किंवा तुम्ही त्यांना पकडलं पाहिजे. दुर्दैवाने त्याच्या नावाखाली जे तुम्ही जनसुरक्षा विधेयक आणलं याच्या माध्यमातून तुम्ही काय करणार आहात? आज तुम्ही पत्रकार आहात, मुक्तपणे बोलू शकता, हा तुम्हाला अधिकार देशाच्या संविधानाने दिलेला आहे. उद्या तुम्ही एखादी गोष्ट बोलला नाही सरकारला आवडलं, जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत तुम्हाला अटक केली. आज आम्ही अदानी विरोध विरोधामध्ये भांडतो, त्यांना नाही आवडलं, त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी अटक केली. म्हणजे काय आम्ही शहरी नक्षलवादी आहोत का? आम्ही शहरी आतंकवादी आहोत का? खरं तर मला सांगायला पाहिजे, अशा तऱ्हेने तुम्ही आमच्या संविधानिक दिलेल्या हल्ला अधिकाऱ्यावरती हल्ला करण्याचं काम करत आहात आणि हे बिलकुल खपण्यासारखं नाही.
राष्ट्रपिता महात्मा गांधी हे अहिंसेचे पुजारी होते आणि त्यांनी आपल्या अहिंसेच्या तत्वानंच देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. आता त्याच गांधींच्या विचारांवर चालणाऱ्या संस्थांमध्ये बंदुकीच्या नळीतून क्रांतीचा मार्ग शोधणाऱ्या माओवाद्यांचे पाठीराखे घुसखोरी करत असतील तर त्याचा सखोल तपास होणं आवश्यक आहे. एकनाथ चौधरीसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Wardha.